श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे kinkrant म्हणजेच कर. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. फार वर्षापूर्वी शंकरासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. या संक्रांत देवीने शंकरासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केले. संक्रांत देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले. म्हणून हा दिवस kinkrant म्हणून पाळला जातो. पंचांगात हा दिवस करी दिन म्हणून दाखवलेला असतो. हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही. आता भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता या किंक्रांतीच्या दिवशी आपण उपाय व सेवा आवर्जून करायच्याच आहे. आपल्या दरवाजामधूनच सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा या दोन्ही पण येत असतात. त्यामुळे आपला मुख्य दरवाजा हा स्वच्छ सुशोभित ठेवणे हे खूप महत्त्वाचं आहे. आपण एखादं सुशोभित घर बघा, आपण आपोआप त्या घराकडे आकर्षित होत असतो. तसेच माता लक्ष्मीचं देखील आहे. त्यामुळे आपण या दिवशी आपलं घर हे स्वच्छ नीटनेटकं ठेवायचं आहे. तसेच उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. दाराबाहेर मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद टाकायची आहे आणि असं पाणी आपण मुख्य दरवाजाच्या बाहेर टाकायचं आहे. अगदी उंबरठ्यावरती शिंपडलं तरी पण चालेल. यामुळे देखील नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घराबाहेरच जात असते, आपल्या घरामध्ये ती प्रवेश करत नाही. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होत असतो. तसेच आपण या दिवशी घरामध्ये देखील असं पाणी शिंपडायचं आहे. फरशी पुसत असताना त्या पाण्यामध्ये देखील आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे. प्रथम पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये आपण चिमूटभर हळद टाकायची आहे, गोमूत्र टाकायचं आहे, खडे मीठ टाकायचं आहे आणि पिवळी मोहरी टाकायची आहे. या सर्व गोष्टी नकारात्मक ऊर्जा हे शोषून घेत असतात. आता यातील प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळेलच असे नाही, पण मीठ, हळद हे आपल्या घरामध्ये असतंच, तर ते तुम्ही पाण्यामध्ये टाकून फरशी पुसली तरी पण चालेल. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये अनेक वाईट घटना घडत असतात. म्हणजे आपण कितीही मेहनत करा, मेहनतीचे फळ मिळत नाही, कष्टाचे आपल्याला फळ मिळत नाही. मुलं पहिल्यांदा अभ्यास पण करायची आणि त्याला मार्क्स पण चांगले मिळायचे. आत्ता देखील मुलं अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा मुलांबाबत देखील आपल्याला अनेक अडचणी, अडथळे हे बघायला मिळत असतात. मग आपल्या मुलांना देखील नजरबाधा झालेली असते, तसेच घराला देखील नजरबाधा ही होत असते. आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगले वाटते असे नाही.
आणि त्यांच्या मनामध्ये असणारी नकारात्मकता आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रवेश करत असते, प्रभाव करत असते. त्यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती कुठेतरी खुंटत असते. तसेच भरपूर वेळा आपण उपाय करतो, पण त्या उपायाबद्दल आपण कुणाला तरी सांगत असतो. मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, आपण जर उपायाबद्दल सांगितले तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती देखील प्रभावी ठरत नाही. त्यामुळे या गोष्टीची देखील आपल्याला काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. आपण जो काही उपाय करत आहोत त्या उपायाबद्दल कुणालाही न सांगता गुपचूप आपण हा उपाय करायचा आहे. तसेच उपाय करत असताना आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही, याची देखील काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी देखील एक उपाय करायचा आहे. तसेच आपल्याला घरावरून देखील एक वस्तू उतरून टाकायची आहे. आता मुलांसाठी जो काही उपाय करणार आहोत त्यासाठी मुलांना आपण पाटावरती चौरंगावरती बसवायचं आहे. बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवावं. फक्त दक्षिण दिशेला तोंड येणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि 2 लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, अशा 2 लवंगा घ्यायच्या आहे. तसेच एक कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. आता कणिक मळत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तर चिमूटभर हळद टाकायची आहे. आता कणकेचा दिवा बनवून झाल्यानंतर यामध्ये तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकू शकता. दिवा प्रज्वलित करायचा आहे. मुलाला पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचा आहे. आपण हातामध्ये पिवळी मोहरी आणि लवंग घ्यायची आहे. आता तो दिवा आपण मुलाच्या समोर म्हणजेच आपल्या पुढे प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आता पिवळी मोहरी आणि लवंग आपण हातामध्ये घेतल्यानंतर आपल्याला हे मुलावरून 7 वेळा उतरवायचं आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही इडापिडा याच्या मागे लागलेली असेल, नजरबाधा झालेली असेल किंवा याच्या मागे जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकट, अडथळे, अडचणी जे काही आहे ते पूर्णतः दूर होऊ दे, माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे, असे आपण म्हणायचं आहे. आता 7 वेळा मुलावरून उतरवल्यानंतर आपण हे तिथे जवळ असलेल्या दिव्यामध्ये हे टाकायचं आहे. आता जर तुम्हाला 2 मुले असतील तर अशा प्रकारचे 2 दिवे आपल्याला तयार करावे लागणार आहे. तसेच मुलगा असेल किंवा मुलगी असेल, मोठा असेल किंवा लहान असेल तर त्यांच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. अगदी आपल्या पतीसाठी देखील तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल, कारण की भरपूर वेळा आपल्या पतीची देखील पाहिजे तशी प्रगती होत नाही, घरामध्ये आर्थिक टंचाई येत असते किंवा ते मेहनत तर करत असतात पण त्यांना मेहनतीचे फळ पाहिजे तसे मिळत नाही, त्यांच्या कष्टाला नशिबाची साथ ही मिळत नाही. आता हा दिवा कुठे प्रज्वलित करायचा, तर दिवा आपण घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. घराच्या बाहेर गेल्यानंतर आपण एखाद्या झाडाखाली हा दिवा ठेवायचा आहे. आता हा दिवा ठेवायला जातो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचं नाही, तसेच दिवा ठेवून येतो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही. आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आहे. त्यानंतर तुमची जी काही कामे आहे ती कामे तुम्ही करू शकता. फक्त हा उपाय मनापासून आणि श्रद्धेने करा. बघा, तुमच्या मुलांना जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, संकटे, अडचणी, अडथळे त्यांच्या मागे असतील तर ते पूर्णतः दूर होतील. आता यानंतर आपल्याला घरावरून देखील एक वस्तू उतरून टाकायची आहे. आता भाकर प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच, तर आपल्याला छोटासा भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे.
आता हा भाकरीचा तुकडा आपण हातामध्ये घ्यायचा आहे. पहिल्यांदा आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. घरामध्ये आपण धूप देखील लावायचा आहे, कारण की एखाद्या प्रसन्न वातावरणामध्ये जेव्हा आपण उपाय सेवा करत असतो तर त्याचा कित्येक पटीने आपल्याला रिझल्ट हा बघायला मिळत असतो. आता हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे. गॅलरीची खिडकी असेल, दरवाजा असेल तर ती देखील उघडी ठेवायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असेल तर ती नकारात्मकता घराबाहेर जात असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. आता हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा देखील हा उपाय करू शकता. पण घरातील जी काही करती व्यक्ती आहे शक्यतो त्याच व्यक्तीने हा उपाय करायचा आहे. मग पुरुष मंडळी घरामध्ये पैसा कमवत असतील किंवा घरामध्ये एखादी स्त्री असेल तर त्या व्यक्तीने जरी हा उपाय केला तरी पण चालेल. हा उपाय अगदी तुम्ही सायंकाळी 5 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत कधीही केला तरी पण चालेल. फक्त मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय करा, बघा तुम्हाला त्याचा रिझल्ट हा नक्कीच बघायला मिळेल. तर आपण एक भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे. आता हा भाकरीचा तुकडा घेतल्यानंतर आपल्या घरामध्ये जर काजळ असेल तर त्या भाकरीच्या तुकड्याला आपण काजळ लावायचा आहे किंवा काजळ नसेल, कोळसा असेल तर कोळसा देखील थोडासा लावू शकता किंवा दोन्हीपैकी काहीही नसेल तर भाकरीचा तुकडा फक्त हातामध्ये घेतला तरी पण चालेल. त्यानंतर हा भाकरीचा तुकडा आपल्याला आपल्या घरावरून 7 वेळा उतरवायचा आहे. आपण मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे, घराकडे तोंड करायचं आहे आणि हा भाकरीचा तुकडा आपण घरावरून 7 वेळा उतरवायचा आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या घराला जी काही नजरबाधा झालेली असेल, एडापेडा, संकट, दुःख, दारिद्र्य, गरिबी जे काही माझ्या घराला मागे लागले असेल किंवा माझ्या कुटुंबाची जी काही प्रगती कुठेतरी थांबली असेल तर ह्या सर्व समस्या दूर होऊ दे, माझ्या कुटुंबाची, मुलाची, पतीची भरभरून प्रगती होऊ दे असे आपण म्हणायचं आहे. त्यानंतर हा उतारा 7 वेळा उतरून आपण घराबाहेर जायचं आहे. घराबाहेर एखाद्या ठिकाणी तुम्ही हा भाकरीचा तुकडा टाकून द्यायचा आहे. आता आपण जेव्हा भाकरीचा तुकडा टाकायला जात असतो तेव्हा आपल्याला कोणी बघणार नाही किंवा अगदी बघितलं तरी पण आपल्यासोबत कोणी बोलणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता भाकरीचा तुकडा तिथे टाकायचा आहे. टाकून आल्यानंतर घरामध्ये यायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवायचे आहे आणि त्यानंतर तुमची जी काही कामे आहे ती कामे तुम्ही करू शकता. आता भाकरीचा तुकडा उतरून टाकणे शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही मीठ घ्यायचं आहे. मीठ जरी घरावरून उतरून टाकलं तरी पण चालेल, कारण की हा किंक्रांतीचा करीचा दिवस आहे. या दिवशी जर आपण हा उपाय केला नक्कीच प्रभावी ठरेल, कारण की kinkrant कर म्हणजे जी काही आपल्या आयुष्यातील अडचणी अडथळे दूर करण्यासाठी हा महत्त्वाचा दिवस आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.